आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते येत्या 27 ऑक्टोबरला मुंबईच्या माझगाव डॉक गोदीमध्ये खोल समुद्रात मासेमारी करण्यास सक्षम अत्याधुनिक नौकेचं उद्घाटन होणार आहे. या नौकेची लांबी 18 ते 22 मीटर असून 600 अश्वशक्ती इतकी इंजिन क्षमता आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि संवाद प्रणालीसह सुसज्ज अशी ही बोट मासेमारी उत्पादनात वाढ करण्यासाठी तसंच मत्स्य व्यवसायाच्या आधुनिकीकरणातील महत्त्वाचा टप्पा आहे. आसाममध्ये आज सकाळी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. कछार जिल्ह्यात जाणवलेल्या या भूकंपाची तीव्रता भूकंपमापकावर 2.7 इतकी नोंदवल्या गेली. दरम्यान पाकिस्तानमध्येही आज पहाटे भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याचं वृत्त आहे. अमृतसर बिहार गरीबरथ जलदगती रेल्वेला अमृतसरहून सहरसाकडे जाताना सरहिंदजवळ आज सकाळी अचानक आग लागली. या आगीत गाडीचे 3 सामान्य डबे पूर्णपणे जळून खाक झाले. मात्र या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. आगीचं नेमकं कारण अद्यापही स्पष्ट झालं नसून तपास सुरू असल्याचं रेल्वे सूत्रांनी सांगितलं आहे. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सी याला भारताच्या विनंतीवरून बेल्जियम पोलिसांनी चोक्सीला केलेली अटक योग्य असल्याचा निर्वाळा बेल्जियमच्या एका न्यायालयानं काल दिला. त्याच्या भारतात प्रत्यार्पणाच्या प्रक्रियेतलं हे एक मोठं पाऊल मानलं जात आहे. 13,000 कोटी रुपयांच्या पंजाब नॅशनल बँक घोटाळा प्रकरणात मेहुल चोक्सी आरोपी आहे. सीबीआयच्या विनंतीवरून अँटवर्प पोलिसांनी त्याला 11 एप्रिल रोजी अटक केली होती. चीन इथं सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत कंपाऊंड प्रकारात भारताच्या ज्योती सुरेखा वेण्णम हिनं कांस्य पदक पटकावून इतिहास रचला. या स्पर्धेत पदक मिळवणारी ती पहिली भारतीय कंपाऊंड तिरंदाज ठरली आहे. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या रात्री 8:42 विविध भारतीवरून प्रसारित होतील. नमस्कार.